सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीने आता राज्याच्या राजकारणात खळबळ माजवली आहे. महायुतीतील दोन मोठे मित्रपक्ष भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आमनेसामने आले आणि त्यातून भाजपचे माजी आमदार राजन पाटील यांचे पुत्र बाळराजे पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना गुलाल उधळत खुले आव्हान दिले आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. पाहूया हा खास रिपोर्ट. सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीची निवडणूक आता महायुतीतील अंतर्गत कलहाचे केंद्रबिंदू बनली आहे. गेली अनेक वर्षे भाजपचे माजी आमदार राजन पाटील यांचे वर्चस्व असलेल्या या नगरपंचायतीत यंदा प्रथमच बिनविरोध परंपरेला खीळ बसली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अजित गट थेट या ठिकाणी आव्हान दिले. नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीकडून उज्ज्वला थिटे यांनी पोलीस बंदोबस्तात उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र अर्ज छाननी दरम्यान अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी आक्षेप घेतल्याने उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद ठरला. अर्ज बाद होताच राजन पाटील समर्थकांनी नगरपंचायत कार्यालयासमोर जोरदार जल्लोष सुरू केला. या जल्लोषात माजी आमदार राजन पाटील यांचे थोरले चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांना कार्यकर्त्यांनी खांद्यावर उचलले. अंगावर गुलाल, गळ्यात भगवे वस्त्र अशा अवस्थेत बाळराजे पाटील यांनी थेट अजित पवारांना चॅलेंज दिले. बाळराजे पाटील म्हणाले, अजितदादा आता बघा आमची ताकद. अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा, पण अनगरकरांचा नाद करायचा नाही. हा व्हिडिओ अवघ्या काही तासात सोशल मीडियावर व्हायरल झाला असून सोलापूरसह संपूर्ण राज्याच्या राजकीय वर्तुळात प्रचंड चर्चा आहे. खास म्हणजे काही दिवसांपूर्वीच हेच बाळराजे पाटील अजित पवारांचे स्वागत करताना त्यांच्या पाया पडतानाचा व्हिडिओही आता समोर आला आहे. महायुतीतील मित्रपक्षांचा हा बदलता रंग राजकारणात बरेच काही सांगून जातोय. अनगर नगरपंचायतीत आता भाजप समर्थित पॅनल बिनविरोध निवडून येणार हे जवळपास निश्चित झाले आहे. पण बाळराजे पाटील यांनी अजित पवारांना दिलेल्या या खुले आव्हानामुळे महायुतीत नव्याने खटके उमटण्याची शक्यता व्यक्त होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an